आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मनमाडजवळ रापली गेटजवळ रेल्वेतून पडून ऐंशी वर्षीय अनोळखी वृद्धाचा मृत्यू, पोलीस व रेल्वे प्रशासनाची तत्पर कारवाई. चांदवड रापली गेटजवळील खांब क्रमांक दोनशे पंचावन्न ऑब्लिक चोवीस पंचवीसच्या दरम्यान धावत्या रेल्वेतून पडल्यामुळे सुमारे ऐंशी वर्षाच्या अनोळखी वयोवृद्ध इसमाचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली. रेल्वे गँगमन साईनाथ भालचंद्र संसारे व नवनाथ मोठाभाऊ झालटे हे आपली ड्युटी बजावत असताना त्यांना रस्त्याच्या कडेला एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. त्यांनी ही माहिती तात्काळ समाजसेवक व पत्रकार भागवत झालटे यांना दिली. झालटे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ तसेच रेल्वे आरपीएफला घटनेची माहिती दिली. ही घटना साधारण पहाटे साडेपाच सहाच्या दरम्यान झालेली आहे असा प्राथमिक अंदाज आहे. त्यानंतर चांदवड पोलीस स्टेशनचे हवालदार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल शेळके तसेच रेल्वे आरपीएफ निलेश सोमवंशी व आरपीएफ विनायक भोजने मनमाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस पाटील सागर पवार, वडगाव पंगू व निवृत्ती पगार वागदर्डी हेही उपस्थित होते. पोलीस व आरपीएफ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा करून अनोळखी वृद्धाचा मृतदेह चांदवड शासकीय रुग्णालयात रवाना केला. मृत व्यक्ती सुमारे ऐंशी वर्षाची असून ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेची माहिती मिळताच रापली, कातरवाडी, वडगाव पंगू, वागदर्डी परिसरातील अनेक नागरिक घटनास्थळी जमले होते. घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस स्टेशन व रेल्वे प्रशासन करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.